नमस्कार मॅडम, आपल्या दवाखान्यामध्ये तुम्ही किती दिवसांपूर्वी आलेले आणि तुम्हाला काय काय त्रास होता जरा सांगाल?
मला म्हणजे अंगाला खाज येत होती आणि लाल अशा पित्ताच्या हे होत होत्या अंगावर. तरी पण मला एक पंधरा दिवस झाले असतील.
आणि किती वर्षांपासून त्रास होत होता?
मला जवळजवळ सात वर्ष झाले.
सात वर्ष त्रास होत होता. आणि अ, सांधे दुखणं वगैरे, सूज येणं वगैरे असं होतं का?
हो, सगळं होत होतं.
बरं.
मला हाताला म्हणजे खूप सूज यायची.
खूप सूज यायची. बरं, आणि आता आपण किती दिवसांची औषधं दिलेली आणि किती दिवसांमध्ये आयुर्वेदाने काय काय फरक पडला ते सांगा.
म्हणजे मला त्या सगळ्या टॅबलेट खाऊन चांगलाच फरक पडला म्हणजे व्यवस्थित.
हा, पण त्या अ, आयुर्वेदिक औषधं खाऊन तुम्हाला किती दिवसात फरक पडला?
एक तरी एक आठ दिवसातच मला जाणवलं.
चांगलं आहे. आणि पथ्य काय तुम्हाला सांगितलं मी?
आठ दिवसात मूग डाळीचे फक्त तीन दिवस जेवण करायचं.
आणि बाकी दुसरं काय?
बाकी फळभाज्या खायच्या बस.
आणि आणि हां, पाणी हां, आणि पाणी उपाशी पोटी वगैरे प्यायचं नाही वगैरे, ते पाळल्यानंतर तुम्हाला नाही म्हटलं तरी सत्तर टक्के तरी फरक पडलेला आहे.
पालेभाज्या बंद करायच्या पूर्ण आणि अंमली पदार्थ खायचे नाही, अ, प्यायचं नाही ते. शंभर टक्केच.
ओके मॅम, चांगलं आहे, चांगलं आहे.
<laughs> शंभर टक्केच.
Thank you.